नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी sakhi ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे डिझाईन, वेगवेगळे डिझाईनचे ब्लाऊज, जे की आहे जबरदस्त, खूप छान आणि खूप मस्त. तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा आपले डिझाईनचे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. बघा मैत्रिणींनो, अतिशय सुंदर अशा व्हिडिओला आपण करणार आहे सुरुवात. तर पहिलाच ब्लाऊज आपण हातात घेतलाय येलो कलरचं. येलो कलरचं ब्लाऊज आपण सिंपल असा गोल गळा घेतलेला आहे. त्याला एक मस्त अशी गोल्डन लेस आपण लावली. त्याच्यानंतर आपण हे कॉन्ट्रास्ट कलर वापरलेला आहे, येलो आणि पिंक कलर. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी डिझाईन त्याला तयार झाली. त्याचबरोबर आपण हे त्रिकोण सुद्धा कॉन्ट्रास्ट मध्ये लावले आणि फुलं सुद्धा आपण बनवले पिंक कलरचे. त्याच्यावरती आपण हे तीन तीन गोल्डन मणी लावून त्याला असं आकर्षक असा आपण ब्लाऊज तयार केलाय. बघा तुम्ही किती सुंदर अशी आपली ब्लाऊज डिझाईन तयार झाली. सिंपल आणि सोबर अशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की करून बघा. बघा आपली 1 नंबरची डिझाईन झाली आणि त्याचबरोबर आपली ही 2 नंबरची डिझाईन जी आहे हा पर्पल कलर आहे. पर्पल कलरला आपण सुंदर असे लटकन लावलेत. बघा याला सुद्धा आपण हे गोंड्या गोंड्यांची लेस लावली आणि इथे सुद्धा आपण डबल लेस लावली. एक लावली आतल्या बाजूने आणि एक लावली वरच्या बाजूने, म्हणून तिला असे दोन बाजूने दोन गोंडे असे दिसत आहे. त्याला असं आपण पंचकोनी आकार घेतलेला आहे गळ्याचा. इथे सुद्धा आपण एक फुल बनवून लावलेलं आहे, त्याला छोटे छोटे दोन लटकन बनवले, तेही पर्पल कलरचे बनवले आणि ही लेस आपण पूर्ण शेवटपर्यंत लावलेली बघा. त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजला सुंदर असा लुक आलेला आहे मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही, ही सुद्धा आपली डिझाईन खूपच सुंदर तयार झाली. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याबरोबर आपली आहे 3 नंबरची डिझाईन. 3 नंबरच्या डिझाईनला आपण हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तोही डिझायनर ब्लाऊज पीस आहे आणि त्याला आपण फ्रिलची लेस वापरली, ती पिंक कलरची वापरली. पिंक कलरची आपण केली पायपिंग. त्याचा गळा आहे गोल गळा आहे, सिंपल सोबर. इथे आपण छोटे छोटे बटरफ्लाय केले 3, एक केला मोठा, एक केलं छोटं आणि एक आणखी छोटं, असे 3 बटरफ्लाय केले. त्याच्यावरती एक गोल्डन मनी आपण एक एक लावलेला आहे आणि सुंदर असे लटकन म्हणून त्याला सुद्धा आपण पिंक कलरची ही फ्रिलची लेस लावली. हा सुद्धा गळा मैत्रिणींनो तुम्ही नक्की तयार करून बघा, खूपच सुंदर दिसतो आणि याच्यामुळे आपलं ब्लाऊजही खूप सुंदर दिसेल. हे बघा आता आपण घेतलाय 4 नंबरचा ब्लाऊज. हा आहे व्हाईट कलरचा आणि त्याला आपण फ्रिल बनवलेली पर्पल कलरची, त्याच्यामध्ये आपण सिल्वर लेस लावलेली आहे. बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर अशी आपली ही लेस लावून आणि फ्रिल लावून गोल गळ्याला आपण अशी सुंदर अशी डिझाईन आपण बनवू शकतो. त्याचप्रमाणे आपण व्हाईट कलरचं फुल बनवलंय, त्याच्यावरती एक शो बटन लावलंय, खाली त्याला सुंदर असे दोन छोटे छोटे लटकन लावले. वरती सुद्धा आपण दोन हे नॉट जे लावले ते सिल्वर कलरचेच लावले आणि त्याला सुंदर असे कॉन्ट्रास्ट मध्ये व्हाईट आणि पर्पल कलर वापरून नॉट बनवले. बघू शकता तुम्ही गोल गळ्याला किती सुंदर अशा डिझाईन आपल्याला तयार करता येतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ही सुद्धा डिझाईन खूपच सुंदर आहे.
आता आपलं ब्लाऊज आहे 5 नंबरचं, बघू शकता तुम्ही. याला आपण फक्त काय केलंय मैत्रिणींनो, नॉटच्या साहाय्याने इतकी सुंदर अशी आपण डिझाईन बनवली. बघा, आपण ही नॉटची डिझाईन बनवून त्याच्यामध्ये एक एक मणी लावलेला आहे. हा सुद्धा गोल गळा आहे, त्याच्यावर एक छोटीशी आपण गोल्डन लेस लावली आणि इथे सुद्धा ह्या गोल्डन नॉटनी डिझाईन बनवली. जशी गळ्याला बनवली तशीच आपण खाली सुद्धा बनवली आणि इतका सुंदर गळा आपण बनवू शकलो. बघा, हा सुद्धा गळा तुम्ही नक्की ट्राय करा. कोणत्याही साडीवरती हा ब्लाऊज छानच दिसेल, सिल्कच्या साडीवरती पण सुद्धा छान दिसेल, बघू शकता तुम्ही मैत्रिणींनो. हा बघा आपला 6वा ब्लाऊज आहे. याला आपण स्काय ब्ल्यू कलरचा ब्लाऊज वापरलाय आणि त्याला पिंक कलरचे असे गुलाबाचे फुलं बनवलेले. बघा, अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये फुलं कसे बनवायचे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की बघायचा आहे, तो आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे हा व्हिडिओ. तर असे फुलं बनवून आपण कॉन्ट्रास्टमध्ये असा मटका गळा बनवलाय, त्याला सुंदर असे आपण लटकन पण बनवलेले आहे आणि सुंदर असे दोन याच्यामध्ये लेस लावलेले आहे. बघा, अर्धा इंच अंतर सोडून दोन आपण शेजारी शेजारी असे दोन लेस लावून घेतल्यात, त्याच्यावरती फुलं लावले, त्याच्यावरती गोल्डन मणी लावून गळा बनवला, अतिशय सुंदर आणि आकर्षक. बघा, आता आपला हा 7 नंबरचा जो ब्लाऊज आहे तो आहे ब्लॅक कलरचा. त्याला आपण वन साइड गळा बनवलाय. बघा, इकडनं एक चौकोनी आहे आणि इकडनं असा राऊंड आहे. तर हा भरपूर मैत्रिणींना असा गळा आवडतो म्हणून आपण हा सुद्धा गळा बनवला. याला आपण डबल कलर मध्ये फ्रिलची लेस लावली. ही लेस कशी लावायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे याचा सुद्धा. हे आपले सगळ्या ब्लाऊजचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. बघा, हे जशी आपण गळ्याला डबल फ्रिलची लेस लावली तशीच लटकनला सुद्धा लावून आपण सुंदर असे याला लटकन बनवले आणि हा सुद्धा गळा इतका आकर्षक झाला मैत्रिणींनो. तर हा कोणत्याही साडीवरच्या ब्लाऊजवर अतिशय सुंदर असा दिसेल. 7 ना. हा बघा आहे आपला पुढचा ब्लाऊज. तर आपण ह्या ब्लाऊजला काय केलंय मैत्रिणींनो, गळ्याचा आकार चेंज केलेला आहे आणि इथे मस्त अशी जाळी बनवून लावलेली बघा. याला आपल्याला पेपरची सहाय्यता घ्यावी लागली होती आणि डिझाईन बनवण्यासाठी याला सुंदर अशी आपण रेड कलरची पायपिंग बनवली आणि इथे सुद्धा आपण लाल आणि पिवळ्या कलरचे बघा अतिशय सुंदर अशी डिझाईन आपण बनवलेली आहे आणि हा ब्लाऊज सुद्धा आपण खूपच आकर्षक बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही, हा सुद्धा ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कोणत्याही साडीवर खूपच सुंदर दिसेल. तर बघू आपण आता पुढची आपली डिझाईन आहे जी आहे ग्रीन कलरची. बघू शकता तुम्ही, ग्रीन कलरचा आपण घेतलाय मटका गळा आणि मटक्या गळ्याला असे छोटे छोटे आपण फ्रिल पासून ही डिझाईन आपण जी बनवली होती ती अतिशय आकर्षकच दिसते मैत्रिणींनो. त्याच्यावरती आपण ही गोल्डन मणी लावलेली आणि त्याच्या दोन्ही कडेने आपण ही गोल्डन लेस लावून हा गळा खूपच सुंदर बनवलाय. आपण लटकन बनवलेले सिंपल आणि सोबर, त्याचबरोबर ही नॉट सुद्धा आपण ग्रीन कलरचीच लावली, त्याच्यामुळे हा गळा खूपच सुंदर दिसतो मैत्रिणींनो. तुम्ही नक्कीच ट्राय करा. त्याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, पुढचा गळा आहे आपला गोल्डन ब्लाऊज आणि त्याला बनवला आपण व्ही गळा. त्याला आपण लावली रेड कलरची दोन अशा लेस लावलेल्या आहे व्ही गळ्याला आणि रेड कलरचा कपडा वापरून आपण त्याला ही डिझाईन बनवली. त्याच्यामध्ये एक नॉड होऊन त्याला सुंदर अशा आपण लावलेत लटकन. बघा, अतिशय सुंदर आपली ही सुद्धा डिझाईन सोपी आणि सोबर अशी तयार झालेली, तर तुम्ही नक्की ट्राय करायची. हा सुद्धा ब्लाऊज कोणत्याही साडीवर छान दिसेल अशी ही डिझाईन आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. बघा, पुढचा ब्लाऊज आहे आपला पर्पल कलरचा, तो पण आपण अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. गोल गळा आहे, त्याला पायपिंग बनवली आपली ह्याच कलरची बनवलेली पर्पल कलरची आणि ह्या पट्ट्या आपण लावलेल्या आहे. बघा, क्रॉस अशा काही लावल्यात, अशा काही लावल्यात आणि त्याची आपण ही डिझाईन बनवलेली आहे. गोल्डन लेस आपण दोन प्रकारामध्ये इथे गळ्याला लावलेली आहे. इकडनं आपण त्याच कलरची फ्रिल बनवून मोठ्या साईजची फ्रिल बनवून आणि इथे आपण लावलेली आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा या गळ्याचा सुद्धा लुक खूप छान आलेला आहे मैत्रिणींनो. हा सुद्धा गळा तुम्हाला कोणत्याही साडीवरती वापरता येईल असा हा गळा आहे. जेव्हा आपण गळा बनवाल तेव्हा ही फ्रिल जी आहे ती साडीच्या कलरची बनवायची आणि हे ज्या पट्ट्या आहे त्या साडीच्या कलरच्या बनवायच्या, म्हणजे हा ब्लाऊज खूपच सुंदर दिसेल. तर तुम्ही हा पण ब्लाऊज नक्की ट्राय करून बघा. बघा मैत्रिणींनो, पुढचा ब्लाऊज आहे आपला रेड कलरचा, त्याला आपण वापरलाय मरून कलरची लेस वापरली जी आपण बनवलेली हातानेच आणि ती मोठ्या साईज मध्ये बनवली. बघू शकता तुम्ही, त्याच्यावरती आपण सुंदर अशी गोल्डन लेस सुद्धा लावलेली आहे आणि गळा जो बनवला आपण तो कटवर्क मध्ये बनवलेला आहे, ज्याची सध्या खूपच फॅशन चालू आहे असा हा कटवर्क गळा आहे. तर तुम्ही हा नक्की ट्राय करायचा. आपण याला सुद्धा फ्रिल बनवली, ती सुद्धा मोठ्या साईज मध्येच लावलेली आहे. त्याला सुद्धा ही गोल्डन लेस आपण ही डिझाईनची लावलेली आहे, त्याच्यामुळे लटकन सुद्धा खूप सुंदर असे तयार झाले आणि हा ब्लाऊज सुद्धा खूपच आकर्षक असं तयार झाला. मैत्रिणी, तुम्ही हा सुद्धा नक्की ट्राय करून बघा. हा बघा, पुढचा आपला गळा आहे पॅचवर्क ब्लाऊज आपण जो म्हणतो तो आपला गळा आहे. छोट्याशा काठापासून आपल्याला इथे आपल्याला डिझाईन बनवता येते. असा सिंपल सोबर असा हा गळा आहे. बघा, तुम्ही कोणत्याही काठपदरच्या साडीला हा गळा बनवू शकता. अतिशय सुंदर असा लुक आपल्या काठपदरच्या साडीला या ब्लाऊजमुळे येणार आहे. तर तुम्ही हा सुद्धा गळा नक्की ट्राय करून बघायचा. बघा, याला आपण गोल्डन लेस लावून आणि अतिशय आकर्षक असं बनवलेलं आहे. बघा, पुढचा जो गळा आहे तो आपला गोलच गळा आहे, पण गोल गळ्यामध्ये आपण बनवला आहे पंचकोनी गळा. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि सोबर असा आपला गोल पण गळा दिसतो आणि पंचकोनी पण गळा दिसतोय. तर ते कसं बघा मैत्रिणींनो, आपण फक्त गोल गळा सिंपल शिवून घेतला. इथे आपण दोन ते समोसा जी लेस आहे ती आपण आधी एक अशी लावली आणि त्याच्यानंतर दुसरी अशी आपण त्याच्या समोरासमोर आपण ह्या लावून आणि मस्त असा सोपा आणि सुंदर असा गळा तयार केलेला आहे. बघू शकता तुम्ही, याला सुद्धा आपण तशीच लेस लावली आणि त्याच्यामुळे लटकन सुद्धा खूप आकर्षक झाले. हा सुद्धा गळा खूप छान दिसतो मैत्रिणींनो, नक्कीच ट्राय करून बघा, कोणत्याही साडीवर छानच दिसेल.
बघा मैत्रिणींनो, हा लास्टचा जो गळा आहे, ज्या मैत्रिणींना एकदम सिंपल गळे आवडतात, म्हणजे ज्यांना काहीच डिझाईन नको आहे, अशा मैत्रिणींसाठी एकदम फक्त सिंपल असा चौकोनी गळा आणि त्याला फक्त असे तीन आपण लावले नॉड आणि त्याचा असा सुंदर असा आपण गळा बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आपला सिंपल आणि सोबर असा गळा तयार झालाय. मैत्रिणींना, आपले ब्लाऊज अतिशय सुंदर आणि सोबर तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मैत्रिणींनो, होते ना आपल्या डिझाईन जबरदस्त. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. भेटूया आपण एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.